कसं आहे, मी आता मी स्वतः सुद्धा इव्हन चंद्रकोर लावतो का तर राजांचं एक प्रतीक अशा ह्याच्यात आणि म्हणजे आपलं मराठमोळे पण जपलं जातं अशा ह्याच्यात. भंडारा सुद्धा लावतो किंवा आपण गंध लावतो तशा ह्याच्यात. बरीचशी मुलं अं, मला दिसतात झेंडे घेऊन हे करून वगैरे म- व- किंवा चंद्रकोर वगैरे लावून दाढी वाढवून. पण मला असं वाटतं की तुम्ही कधीतरी गड किल्ल्यांवर राहा ना. तशी परमिशन आपल्या इथे सध्या नाहीये, कारण त्याचं कारण सुद्धा असं की गड किल्ल्यांवर अं, अं, खूप प्रमाणात एकतीस डिसेंबर साजरा केला जातो. मी दर एकतीस डिसेंबरला माझ्या पोलीस मित्रांबरोबर मी लाईव्ह जात असतो की please don't drink and drive आणि गड किल्ल्यांवर तुम्ही दारू प्यायची नाही. मी स्वतः तिकडे फटकवेन तुम्हाला. मी आम्ही अगोदरच जेव्हा ट्रेकिंग आम्ही रेग्युलर असायचं तर मी स्वतः बाटल्या फोडलेल्या आहेत लोकांच्या, की दारू प्यायला बसलं की बाटल्या फोडायच्या त्या तिकडे, की तुम्ही मला मारा हरकत नाही, पण किल्ल्यांवर दारू प्यायली जाणार नाही. सो आत्ताची पिढी बघतोय मी ना, काही अंशी ती चांगल्या निसं आहेत, पण काही अंशी ती थोडी ह्या नशेच्या आहारी खूप गेलेली आहेत. खूप स्वस्तात गोष्टी मिळतात आणि हे ते. सो त्यांनी ना ह्या गोष्टी करण्यापेक्षा ना की व- श- अम, आपण बोलतो ना शिवजयंती साजरी कर- करतात, कधीतरी गड किल्ल्यांवर साजरी करा. पण ते गड किल्ले म्हणजे असे असावेत की रेग्युलर जे सगळे जातात त्या तिकडे. मध्ये मी काही फोटोज बघितले, त्याच्यामध्ये ट्रॅफिक लागल्यासारखं लोक होती. म्हणजे ज्या किल्ल्यांवर आम्ही जायचो तिकडे आमच्याशिवाय कोणी नसायचं, तिथे लाईट तर नसायचेच, पण लिटरली आम्ही म्हणजे खाली पायथा आणि वरती आम्ही, ह्याच्यामध्ये कोणीही नसायचं. आणि आता तोच मार्ग पूर्ण लोकांनी भरलेला आहे. तुम्ही जा, पण कधीतरी तुम्ही ना अशा किल्ल्यांवर जा की तिकडे छत्रपती राजांचा पदस्पर्श झालाय, पण कुठल्या लोकांचा जास्त झाला नाही. आणि तुम्ही जाताना हे मनात ठेवा की आपण राजांसाठी जातोय, आपण आपल्या मित्रासाठी, आपण आपल्या मैत्रिणीसाठी जातोय, किंवा तिकडे नाव लिहायला किंवा दारू प्यायला जातोय नाही. हे मीच काय, कोणीच तुम्हाला परमिशन देणार नाही. आणि इतरांबरोबर माझं सुद्धा रक्त मग भडकतं त्याच्यामुळे.